Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
रक्षाबंधन आणि हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 6/8/2025 रोजी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे, पुसद जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 6/8/2025 पासून 15/8/2025 पर्यंत रक्षाबंधन व हर घर तिरंगा अभियान राबविण्याकरिता मार्गदर्शन करण्यात आले. सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाच्या दिवंगत कार्यकर्त्या सुषमा स्वराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री दत्ताभाऊ रहाणे, सरचिटणीस, पुसद जिल्हा यांनी केले. श्रीमती दीपाली जाधव, श्री दीपक सिंह परिहर, श्री बळवंत नाईक, श्री संतोष चव्हाण उपाध्यक्ष, श्री विश्वास भवरे कार्यालय प्रमुख पुसद अँड आदित्य माने, श्री अजय पुरोहित, डॉक्टर गजानन निचत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सौ रुपाली जयस्वाल यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.